जन्म घेतो, जिच्यामुळे आपल्याला लहानपणापासून संस्काराचे धडे मिळतात आणि जिच्यामुळे आपण आपले भविष्य घडवू शकतो, ती म्हणजे आई. त्याच आईला मी नतमस्तक वाहून मी सदिच्छा प्रकाश पाटील, इयत्ता पाचवी, तुमच्यासमोर विषय घेऊन आले, माझी आई. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. सुवासिकता, सुंदरता आणि सुकोमलता या गुणांनी गुलाबाला मनोवेदकता प्राप्त होते. ध्रुवाची निश्चलता आणि निर्धारिकता त्याला अढळ स्थान मिळवून देत असते. गंगेचे पावित्र्य, परंपरा व परोपकारित तिच्या पदरी पुण्यही बांधित असते. आईचेही अगदी तसेच असते. आई तुझी माया आभाळ एवढी, आई तुझी माया आभाळ एवढी, तुझ्या ममतेत पंच अमृताची गोडी, तुझ्या ममतेत पंच अमृताची गोडी. आई विना मन खिन्न आहे, जीवन शून्य आहे आणि गजात लक्ष्मी असलेले वैभव देखील शून्य आहे. म्हणून तर कवी यशवंत म्हणतात, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई एक विद्यापीठ आहे. सत्ता, मत्ता आणि विद्वत्ता हे सारे या जन्माने पुढे कनिष्ठ आहे. म्हणून तर जगज्जेत्या सिकंदरालाही मातेची ओढ लागली होती. न वाकलेला, न झुकलेला व जिंकण्याची महत्वाकांक्षा असणारा सिकंदरही मातेच्या पुढे नतमस्तक झाला होता. हिंदवी स्वराज्य निर्माण करणाऱ्या शिवाजी महाराजांच्या जीवनातही आईला सर्वश्रेष्ठ स्थान होते. आई आपल्या मुलाला जन्म देत सर्वस्वी परावलंबी नैनांचे घर हिंडून भाकर तुकडा गोळा करून स्वतः भिकारी सुद्धा उपाशी राहते व आपल्या लेकराला ओला कोरडा घास भरवते. आई आपल्या बाळासाठी प्रसंगी प्राणाची बाजी लावते, हे आपल्याला इतिहासातील हिरकणीने दाखवून दिले. कुंभार मातीच्या गोळ्यापासून एक निर्जीव मूर्ती घडवतो, पण आई मात्र जिवंत गोळ्याला आकार देऊन त्याच्या कोऱ्या पाटीसारख्या संवेदनशील मनावर सुसंस्कार करते. म्हणून तर महात्मा गांधीजी म्हणतात, एक माता 100 शिक्षकांपेक्षा सर्वश्रेष्ठ असते. आईचा प्रेमभाव सर्वत्र सारखाच असतो. त्यामध्ये गरीब, श्रीमंत, श्रेष्ठ, कनिष्ठ असा भेदभाव नसतो. आईच्या प्रेमाच्या दिक्कलाच्या अडचणी नसतात आणि आईचे महतीचे वर्णन इंद्रदेवही करू शकत नाही. शब्द शोधण्यास निरोप स्वर्गात धाडले, शब्द शोधण्यास निरोप स्वर्गात धाडले, नाही सापडत म्हणून इंद्रदेवांनी कर जोडले, नाही सापडत म्हणून इंद्रदेवांनी कर जोडले. आईमुळे आपल्याला विश्वाचे दर्शन घडते. तिच्याशिवाय या जगात आपले म्हणावेसे असे कोणी नसते. आईचे हृदय सागरासारखे विशाल असते. ती आपल्या चिमण्या पाखरासाठी अपार कष्ट घेत आणि आपल्या बाळांमधून एक सुसंस्कारक्षम पिढी निर्माण करत असते. जगाच्या पाठीवर एकच न्यायाचे महान मंदिर आहे, ते म्हणजे आई, जिथे मुलाचे सर्व गुन्हे माफ होतात. आई या दोन अक्षरी शब्दांनीच संपूर्ण विश्वाला मोहिनी घातली आहे. आईसारखे दुसरे दैवत कोणीही नाही. म्हणून तर कुंती कुंतीपुत्र कर्णाला राधेने आपलेसे केले होते आणि देवकीपुत्र कृष्णाला यशोदेने ममता दिली आणि तिच्या देवत्वाची प्रचिती आणून दिली. आई खरंच काय असते याचे यथार्थ वाचन करताना कवी फ. मु. शिंदे म्हणतात, आई खरंच काय असते, आई खरंच काय असते, लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते. आई असते जन्माची शिदोरी, जी उरतही नाही आणि सरतही नाही, जी उरतही नाही आणि सरतही नाही. धन्यवाद.